गोडसे आपण पाहताय News18 Lokmat बुलेटिनच्या सुरुवातीला या घडीची एक मोठी महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. क्यार चक्रीवादळ जे आहे त्याचा धोका आता टळलेला आहे. हे चक्रीवादळ भारतीय समुद्र किनारपट्टीपासून दूर जाऊ लागल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. एक मोठा दिलासा देणारी ही बातमी म्हणावी लागणार आहे. भारतीय मच्छीमारांसाठी खूप मोठी आनंदाची खरं तर ही बातमी आहे. पुणे वेधशाळेचे प्रमुख डॉक्टर अनुपम काश्यपी यांनी ही माहिती दिली आहे. क्यारचा धोका टळल्याची पुणे वेधशाळेची ही माहिती आहे. त्यामुळे निश्चितच भारतीय मच्छीमारांसाठी ही एक आनंदाची बातमी. खरं तर कालपासून आपण पाहतोय, गेल्या 2 दिवसांपासून या चक्रीवादळामुळे मच्छीमारांचं मोठं नुकसान झालंय. तर त्या ठिकाणी पाऊस देखील मोठ्या प्रमाणात बरसत होता आणि त्याचं मच्छीमारांना आणि त्यासोबतच समुद्रकिनारी राहणाऱ्या रहिवाशांना देखील मोठा त्रास झालेला आहे. अनेकांच्या घरांमध्ये, वस्त्यांमध्ये पाणी भरलं होतं. तर जे मच्छीमार आहेत त्यांच्या होड्यांचं आणि जाळ्यांचं देखील मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे आता हे क्यार चक्रीवादळाचं संकट जे आहे ते टळलंय असं म्हणावे लागणार आहे. तर डॉक्टर अनुपम काश्यपी प्रमुख संशोधक आहे पुणे हवामान विभागाचे, ते स्वतः आपल्या संपर्कात आहेत. कश्यपी सर, स्वागत आपल्या News18 लोकमतमध्ये. एकूणच आपण पाहतोय गेल्या 2 दिवसांपासून मच्छीमारांना आणि अनेकांना समुद्र किनाऱ्यावर राहणाऱ्यांना खरं तर हैराण करणारे हे वादळ, आता त्या वादळाचा धोका टळलाय असं म्हणावं लागेल?
यस, एक्सपेक्टेड है आज से, आज आफ्टरनून इवनिंग टाइम से weather Maharashtra coast line area एवं पूरा प्रदेश में ही इम्प्रूव करेगा.
जी.
अभी जो देखा जा रहा है कि यार अभी वेरी सीवियर साइक्लोनिक स्टॉर्म यानी कि बहुत गहरा चक्रवात के रूप में है. उसका लोकेशन ईस्ट सेंट्रल अरब सागर में करीब 300 किलोमीटर दूरी हो गया. अभी रत्नागिरी से वेस्ट साउथ वेस्ट 300 किलोमीटर दूरी एवं मुंबई से करीब 370 किलोमीटर साउथ साउथ वेस्ट दूरी पे है. तो मतलब 100 किलोमीटर दूरी कल के मुताबिक आज बढ़ गया ये रत्नागिरी या मुंबई लाइन से. एवं जितना टाइम जाएगा वो ईस्ट सेंट्रल अरब सागर में उसका स्ट्रेंथ और बढ़ेगा, लेकिन हमारे प्रदेश के लिए, कंट्री के लिए जो खतरा था वो टल गया.
जी बिलकुल. कश्यपी सर, बहुत बहुत शुक्रिया इस जानकारी के लिए. आणि एकूणच आपण पाहतोय पुणे हवामान विभागाचे प्रमुख संशोधक डॉक्टर अनुपम काश्यपी यांची ही प्रतिक्रिया आणि त्यामुळे निश्चितच मच्छीमारांसाठी आणि एकूणच समुद्र किनाऱ्यावरती राहणाऱ्या रहिवाशांसाठी एक महत्त्वाची ही बातमी, आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. कारण गेल्या 2 दिवसांपासून अनेक